वरून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम चटपटीत अशी कच्ची दाबेलीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे लसणाची चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे लसूण, शेंगदाणे, लिंबाचा रस आणि इथे मी लाल मिरच्या पाण्यात भिजवून घेतल्या होत्या. एक दीड तास आधी पाण्यात भिजवून घ्यायच्या आहेत त्या. आणि एक चमचा लाल मिरचीची पावडर म्हणजे फक्त कलरसाठी आणि थोडंसं मीठ. आता हे आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व जिन्नस मिक्सरला बारीक वाटून घेतले आहेत. आता इथे आपण आलू मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढईत तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया, लाल मिरचीची पावडर घालून घेऊया, त्याचबरोबर dabeli masala घालून घेऊया. dabeli masala घालून आपल्याला हे मसाले साधारण दोन ते तीन मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिटं मसाले चांगले परतून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये गूळ आणि लिंचीचा कोळ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगले तीन ते चार मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडंसं अर्धा वाटी पाणी घालून घेतलं आहे. आता हे आपल्याला तीन ते चार मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगलं ढवळून घेऊया. आता तीन ते चार मिनिटं मसाले चांगले शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये इथे मी बटाटे उकडून चांगले स्मॅश करून घेतले आहेत, ते घालून घेऊया आणि ते मसाल्याबरोबर चांगले परतून घेऊया. बटाटा मसाल्याबरोबर चांगला एकजीव झाल्यानंतर आता तो अशा प्रकारे आपल्याला स्मॅशरने बारीक करून घ्यायचा आहे. बटाटा स्मॅशरने बारीक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी दिसली पाहिजे. जर तुम्हाला वाटलं की बटाटा सुक्का होतोय तर त्यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे पाणी घालून घेऊ शकता आणि अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे.
इथे आलू मसाला तुम्हाला पातळ जरी वाटला असेल तरी तो थंड झाल्यानंतर थोडा घट्ट होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला आलू मसाला मी प्लेटमध्ये चांगला सेट करून घेतला आहे. आता आपण त्यावर कोथिंबीर घालून घेऊया, थोडंसं ओलं खोबरं किसून घालून घेऊया. त्यानंतर त्या म-, त्याच्यावर थोडेसे अनारचे दाणे घालून घेऊया आणि थोडेसे आपले मसाला शेंगदाणे घालून घेऊया. तर तुम्ही बघितला ठेलेवाल्यासारखा आपला dabeli masala मस्त तयार झालेला आहे. आता आपण पाव गरम करायला घेऊया. तर इथे मी गोल पाव घेतले आहेत, तर त्याला असं मधून चीर द्यायची आहे. पावमधून कट करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण त्याला चिंचेची चटणी लावून घेऊया. चिंचेची चटणी लावून घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण बनवलेला आलू मसाला भरून घेऊया. आलू मसाला चांगला दाबून भरपूर असा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर आपण थोडेसे अनारदाणे पेरून घेऊया. त्याचबरोबर थोडेसे मसाले शेंगदाणे पेरून घेऊया. आता पावाच्या दुसऱ्या बाजूला आपण बनवलेली लसणीची चटणी लावून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिंचेच्या चटणीबरोबर लसणाची चटणीही लावून नंतर आलू मसाला भरू शकता. आता व्यवस्थित दाबून सगळं मसाला भरल्यानंतर आपण सर्व दाबेली तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व दाबेली तयार करून घेतले आहे. सर्व दाबेली तयार करून झाल्यानंतर आता त्या गरम करून घेऊया. तर इथे मी तवा गरम करून घेतला आहे. त्यावर अशा प्रकारे आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झाल्यानंतर दाबेली त्यावर ठेवून घ्यायच्या आहेत. तव्यावर दाबेली ठेवल्यानंतर दाबायच्या नाहीत, नाहीतर मसाला बाहेर येऊ शकतो. तर अशाच प्रकारे दोन्ही बाजूने चांगले उलटून पालटून आपल्याला ही दाबेली बटरमध्ये फ्राय करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने अलटून पलटून दाबेली फ्राय करून घेतल्यानंतर आता इथे मी एका प्लेटमध्ये नायलॉन शेव घेतले आहेत. आता हे आपल्या दाबेली आपल्याला नायलॉन शेवमध्ये चांगली घोळवून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व दाबेली तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कशी मस्त अशी आपली ठेल्यावाल्यासारखी दाबेली तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.